नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये मालिनी काव्याला म्हणते की तुझी एकदा एक्झाम झाल्यानंतर तुझे मित्र मैत्रिणी आहे तर त्यांना एकदा घरी बोलाव. त्यावर आता काव्या म्हणते मला अगोदरपासून म्हणजे दोनच मित्र आहे, एक अनिशा आणि एक जीवा असं तिला म्हणायचं असतं. आता जीवा म्हणताना ती लगेच थांबते. त्यानंतर मात्र आता इकडे मालिनीला तिची मैत्रीण फोन करते आणि फोन करून सांगते की अगं तुझ्या जी सून आहे ना तर काव्या, तर तिचं अफेअर अजूनसुद्धा सुरू आहे आणि जो माझा कॅफे आहे ना बांद्र्याचा, तर तेथे ती त्या मुलाला भेटायला आलेली आहे. आणि तेथे मात्र आता काव्याला भेटायला जीवा आलेला असतो आणि जीवा रागाने पुस्तक खाली ठेवतो आणि जे गुलाबाचं फूल आहे तर ते काव्याकडे देतो. आणि तेवढ्यात मालिनी आता फोन ठेवल्यानंतर आता विचार करते आणि म्हणते की बघतेच मी आता नक्की हा मुलगा आहे तरी कोण. आणि तेथे आता जीवा आलेला असतो. तेव्हा आता जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघत असतात. तर मित्रांनो आता जीवा काव्या आणि त्याच्यातील जे नातं आहे तर ते संपवण्यासाठी तेथे आलेले असतात. तर आता काव्याने पार्थला एक जोडीदार म्हणून निवडलेलं असतं, परंतु आता मालिनीचा हा गैरसमज जो काव्याबद्दल झालेला आहे तर तो कसा दूर होईल आणि पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.